नमस्कार मित्रांनो, 2025चा नोव्हेंबर महिना राष्ट्रासाठी संक्रमण आणि सज्जतेचा काळ असलेला आहे. 9 सप्टेंबरपासून भारतावर प्रभावी झालेली मंगळ महादशा आता पूर्ण जोमाने कार्यरत होत आहे. मंगळ हा कर्म, साहस आणि संरक्षण यांचा कारक ग्रह आहे. म्हणजेच नोव्हेंबरच्या ग्रहस्थितीत राष्ट्रशक्ती आणि संरक्षण प्रवृत्ती दोन्ही तीव्रपणे जाणवतील. शासन व नेतृत्व कार्यक्षेत्र. सूर्य 16 नोव्हेंबरला सायंकाळी 6:24 वृश्चिक राशीत प्रवेश करता झाला. तो विशाखा या नक्षत्राच्या चौथ्या चरणामध्ये सूर्याने प्रवेश केला. मंगल अस्तकाळ समाप्त होऊन 16 नोव्हेंबरपासून वृश्चिक राशीत प्रवेश केला. ज्येष्ठा नक्षत्राचे दुसरे चरण त्यावेळेस होते. शनी पूर्व भाद्रपदाच्या चौथ्या चरणात तर 28 नोव्हेंबर रोजी मार्गी 5:42 संध्याकाळी झालेला आहे. या ग्रहदशांचे फलित काय? सूर्य मंगळ यांच्या संगतीने शासन निर्णयामध्ये तीव्रता वाढेल. सीमा व संरक्षणाशी संबंधित विभागामध्ये सक्रिय हालचाली वाढू शकतात. युद्धसदृश परिस्थितीचे सूचक योग, धोरणात्मक तणाव, परंतु नियंत्रण सरकारकडेच राहील. शनी मार्गी झाल्यावर 28 नोव्हेंबरनंतर प्रशासनिक स्थैर्य आणि निर्णयांमध्ये ठामपणा येताना दिसेल. शुभ गोष्टी काय घडतील तर नेतृत्वामधील दृढता वाढेल, संरक्षण यंत्रणांची सज्जता राहील. अशुभ स्थिती काय राहील तर वरिष्ठ स्तरावर मतभेद, परदेशी संबंधांमध्ये सावधगिरीची गरज. अर्थव्यवस्था, उद्योग आणि व्यापार स्वरूपात गुरु मिथुन राशीत वक्री पुनर्वसू नक्षत्रामध्ये चौथ्या चरणात, बुध 3 नोव्हेंबर रोजी वक्री तूळ राशीमध्ये तर 30 नोव्हेंबरला मार्गी होऊन 24 नोव्हेंबर रोजी उदय झालेला असेल. शुक्र 26 नोव्हेंबर सकाळी 11:22 वृश्चिक राशीत प्रवेश करता झाला होईल. अनुराधा नक्षत्र आणि प्रथम चरण राहील.
पहिल्या पंधरवड्यामध्ये बाजारात मंदी, व्यवहारातील गोंधळ. दुसरा पंधरवडा बुध मार्गी झाल्याने अर्थव्यवस्थेत गती पकडेल. मंगळ महादशेचा प्रभाव ऊर्जा, संरक्षण आणि तंत्रज्ञान उद्योगात नवीन प्रकल्प घडवतो. ऊर्जा, संरक्षण, उद्योग व नवतंत्रज्ञानातील प्रगती यामध्ये शुभता दिसून येईल. आर्थिक दबाव व चलनवाढ, कर धोरणातील विरोधाभास ह्या अशुभ गोष्टी निदर्शनास येतील. समाज व्यवस्था आणि जनता आणि जनभावना यामध्ये राहू कुंभ राशीत शततारका नक्षत्रातील चौथ्या चरणामध्ये, केतू सिंह राशीतील पूर्व फाल्गुनी नक्षत्रात, चंद्र 18 ते 21 नोव्हेंबर रोजी अनुराधा नक्षत्रात भावनिक उर्मीत वाढ होईल. समाजाच्या राष्ट्रीय भावना जागृत होताना दिसून येतील. माहिती प्रसार, सामाजिक माध्यमे आणि सुरक्षा विषयांवरती चर्चा वाढतील. काही काळ अस्थिरता दिसून येईल. अफवा आणि परस्पर अविश्वास जनमानसामध्ये झाल्याचे दिसून येईल. पण अखेरीस जनतेत राष्ट्राभिमान वाढीस लागून आलेलाही दिसेल. देशभक्ती, एकात्मता आणि लोकचळवळींचा उदय या शुभ गोष्टी या कालावधीत घडतील. अफवांचा प्रभाव आणि सामाजिक माध्यमातील भ्रम या अशुभ गोष्टीही आपणास या काळात दिसून येतील. आरोग्य व पर्यावरण या संदर्भात सूर्य आणि मंगळ जलतत्व राशीत म्हणजे वृश्चिक राशीमध्ये आहे. शनी मार्गी होताना कुंभ राशीत वायू आणि जल संतुलनावर दृष्टी ठेवलेली आहे. फलित काय होईल? समुद्रकिनारी हवामान बदलाचे परिणाम संभवतात. जल आणि वायू अस्थिरतेमुळे श्वसन, रक्तदाब, ताप यासारखे विकार वाढू शकतात. शासनाकडून सार्वजनिक आरोग्य मोहिमा सुरू झालेल्या दिसून येतील. आरोग्य क्षेत्रात नवीन योजना राबवल्या जातील. वैद्यकीय प्रणाली सक्षम होईल. या शुभ गोष्टी या काळात घडतील. पर्जन्यवाढ, स्थानिक पूरप्रवण परिस्थिती या अशुभ गोष्टीही आपल्याला जाणवतील. शिक्षण आणि संशोधन व संस्कृती ह्या बाबत गुरु परममैत्र पुनर्वसू नक्षत्रामध्ये ज्ञानवृद्धीचा काळ, शुक्र वृश्चिकेत सर्जनशीलता आणि क्षेत्रांना प्रोत्साहन.
विज्ञान, संरक्षण, तंत्रज्ञान, अंतराळ संशोधनात नवीन उपक्रम राबवले जातील. विद्यापीठांमध्ये राष्ट्रीय विषय व भारतीय तत्त्वज्ञानाचा समावेश वाढेल हे विशेष. शुभ गोष्टी काय घडतील? संशोधन संस्थांना निधी मिळेल. तंत्रज्ञान क्षेत्रातील गौरव वाढेल. अशुभ गोष्टी, प्रशासकीय बदलांमुळे प्रकल्प विलंबित होताना दिसून येतील. ह्या काळातला सर्वात महत्त्वाचा निष्कर्ष म्हणजे शासन, संरक्षण व निर्णय क्षमतेमध्ये वाढ होईल. शासनावरती बाह्यताण आणि राजनैतिक तणाव वाढताना दिसेल. अर्थव्यवस्थेमध्ये औद्योगिक वाढ व तंत्रज्ञान विस्तार होताना दिसेल. वित्तीय मंदी आणि चलनवाढीचाही धोका संभवतो. समाजात देशभक्ती आणि एकात्मता वाढीस लागेल. अफवा आणि मतभेद याबाबत सावधगिरी बाळगावी लागेल. आरोग्याच्या बाबतीत नवीन आरोग्यदायी योजना अंमलात आणल्या जातील, राबवल्या जातील. हवामान आणि पर्जन्य विकृती झालेली असल्यामुळे आपल्याला त्या संदर्भात काळजी घ्यावी लागेल. शिक्षण आणि संशोधन तंत्रज्ञानात प्रगती होईल. काही प्रकल्प शिक्षणातले विलंबित होतील. नोव्हेंबर 2025 हा भारतासाठी सुरक्षा आणि सज्जतेचा महिना आहे. सूर्य आणि मंगळ संयोजनाने राष्ट्रभक्ती जागृत होताना दिसत आहे, तर शनी मार्गी होण्याने स्थैर्य प्राप्ती होत आहे. काही काळ युद्ध सदृश्य परिस्थिती उद्भवण्याची शक्यता वाटत आहे, पण राष्ट्र नियंत्रण राखून पुढील दशकासाठी स्वतःला सक्षम बनवत आहे. मंगळ महादशेचा हा आरंभ भारताच्या दृढतेचा पाया ठरतो. मित्रांनो, आपण भारताचा जन्मापासून म्हणजे 15 ऑगस्ट 1947 पासून 100 वर्षाचा कार्यकाळ आणि भारताची वाटचाल ह्याबद्दल व्हिडिओ करत आहोत. मागील दोन भागामध्ये आपण प्रथम भाव आणि द्वितीय भाव बघितला, परंतु 9 सप्टेंबर 2025 रोजी भारताला मंगळाची महादशा सुरू झाली आहे. म्हणून मी मधले महादशा न घेता डायरेक्ट मंगळाची महादशा घेत असून ह्या मंगळाच्या महादशेमध्ये काय काय घडण्याची शक्यता आहे याचा माझ्या ज्योतिष ज्ञानाप्रमाणे अभ्यास आपणासमोर मांडत आहे. त्यासाठी आपण माझ्याबरोबर जोडलेले राहा. Durva Astro चॅनलला बघत राहा, म्हणजे आपण या भारताच्या 100 वर्षाच्या कारकिर्दीचा लेखाजोखा, मागोवा, आढावा आपल्याला लक्षात येईल.